लफ्जों में कह ना सकूं, बिन कहे भी रह ना सकूं, नशा ही नशा रात दिन है, न पूछो ये कैसा प्यार है, लफ्जों में कह ना सकूं, बिन कहे भी रह ना सकूं.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते मराठी चस्कावर. प्रेक्षकांच्या मनातला विजेता म्हणून अभिजीत सावंत आपल्यासोबत आहे आणि हा विजेता प्रेक्षकांच्या मनातला आहे. आता हे वेगळं सांगायची गरज नाहीये. अभिजीत, तुझा प्रवास खूपच खरंच छान होता. एक सिंगर म्हणून आतमध्ये आम्हाला असं झालं की ओ my God, Indian आयडलचा आमचा विजेता अभिजीत सावंत एंट्री घेतोय आणि त्यानंतर अभिजीतची जी काही मास्टर माइंड खेळी बघायला मिळाली, मजा आली एकंदरीतच. कसा प्रवास वाटला हा तुला बघताना, कसा वाटला?
खूप मस्त, खूप मजा आली. इतका चांगला होता माझा पूर्ण प्रवास. मी बिलकुल विचार नाही केला, कारण एक सिंगर म्हणून मी बोलू शकतो की मी किती चांगलं करेन आणि लोकं माझ्याकडून डेफिनेटली एक्सपेक्ट करतील की मी एका सिंगिंग रियालिटी शोमध्ये किंवा सिंगिंग पार्टमध्ये चांगलं करेन. पण Biggboss एक असा खेळ आहे ज्याच्यामध्ये खूप तुमचे पेशन्स टेस्ट होतात. तुम्ही वेगवेगळ्या गोष्टींमधून जाता, लोकं तुम्हाला खाली पाडायचा प्रयत्न करतात. तिथे कसं उभं राहणार एखादा माणूस आणि किती कणखरपणे उभे राहील ह्याची बिलकुल काही गॅरंटी नव्हती. आणि त्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने मी उत्तीर्ण झालो असं म्हणता येईल. त्यामुळे खूप बरं वाटतंय, खूप आनंद आहे या गोष्टीचा की मी व्यवस्थित सगळ्या गोष्टी करू शकलो.
येस, नक्कीच. कारण सिंगर तर आम्ही बघितलाच होता तुझ्यातला, मास्टर माइंड पण दिसला, तितकाच टास्क खूप छान प्रकारे खेळलास, नाती पण तितकीच छान सांभाळलीस, सगळ्याच गोष्टी किचनमधला तुझा वावर असो, बाकीच्या सगळ्या मैत्री निभावणं असो, मस्तच होता हा सगळा प्रवास. पण ट्रॉफीपासून कुठेतरी राहिलं, थोडंसं थोडंसं 1% कुठेतरी राहिलं असावं मे बी. पण नाती खरंच छान झालेली. अंकिताबरोबर असो किंवा निक्की बरोबरचं असो, दोघींबरोबर एक वेगवेगळी भिन्न नाती होती. आता त्याच्यावरती अनेक भाष्य होत आहेत, तर याच्यावरती तुझं काय नेमकं मत?
निकी बरोबर एक चांगली फ्रेंडशिप राहिली. एक चांगलं रिलेशन राहिलं तिथे. अंकिताबरोबर पण एक सुरुवातीचा काळ चांगली एक मैत्री होती, पण नंतर नंतर तर गोष्टी बदलल्या. पण घरामध्ये तसं बघायला गेलं तर असं जेन्युइन फ्रेंडशिप फक्त निकी बरोबरच राहिली. बाकी बाकी आणि सूरज बरोबर चांगली मैत्री होती. सूरज आणि मी खूप बोलायचो आम्ही वेळ जेव्हा जेव्हा वेळ आली. वर्षाताईंबरोबर एक चांगली बॉन्डिंग राहिली.
हो.
वर्षाताईंबरोबर मी खूप शेअर करायचो गोष्टी आणि बोलायचो, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत्या.
सुरुवातीला तुझं ना कुठेतरी आर्यासोबत पटलं नव्हतं. सुरुवातीला तुमचे पण <tsk> म्हणजे काय तिचा एक वेगळा विचार असायचा, तुझा एक वेगळा विचार असायचा, एक मॅच्युअर विचार असायचा.
हं. हं, हं,
तिचं थोडं वेगळ्या वेने विचार करणं असायचं.
हं.
त्याच्यानंतर कुठेतरी ती जायला ज्या वेळेला तेव्हा कुठेतरी पटायला लागलं.
हं. हं.
आता काय तिच्या कॉन्टॅक्टमध्ये असणार आहेस का? काय सांगायला?
नक्कीच मी तिला कॉन्टॅक्ट करेन कारण ती खूप चांगली रायटर आहे.
हं.
लिहिते तू खूपच सुंदर. तर जर मला चान्स मिळाला तर मी नक्की तिला फोन करेन. ॲक्चुअली मी लवकरच तिला कॉन्टॅक्ट करेन आणि परत येईन मी तिला भेटायला, म्हणजे भेटेन मी तिला.
एकत्र प्रोजेक्ट होऊ शकतायत.
हो, हो. नक्की, नक्की काही ना काहीतरी करण्याचा प्रयत्न करेन मी परत एकदा.
म्हणजे नक्कीच काहीतरी आम्हाला वेगळं बघायलाच मिळेलच.
हो, हो. नाही, काय ते केलंच पाहिजे.
बरं, मला शेवटचं विचारायचं आहे, जेव्हा जान्हवीला पेटी ऑफर होत होती, त्यावेळेला अभिजितानं तुझा हात पकडला होता जरा की "नको जाऊस जान्हवी, नको जाऊस" असं काहीतरी.
हं. हां, हां. हां, हां, हां.
नेमकं काय झालेलं अभिजिता तुझ्या मनात?
नाही, त्यावेळेला माझ्या मनात एक गोष्ट होती, की आपण एका पोझिशनसाठी कॉम्पिटिशनमध्ये येतो. पैशांची सगळ्यांनाच गरज असते. पण पोझिशन is very important.
हं.
ती पोझिशन कशी आपण मिळवू ह्याबद्दल आपण पूर्ण गेम खेळत असतो. असा माझा एक विचार होता. पण जान्हवीनी ज्या पद्धतीने खेळलं ते एक चांगलं एक प्रेझेंटेशन होतं. कारण ती मला असं वाटतं, की तिने ज्यावेळेस जशा पद्धतीने खेळली त्या त्या खेळीमध्ये एक समजून आलं, की कोमोडिटी आहे, पैसा एक कोमोडिटी आहे. पण तुम्ही अपॉर्च्युनिटी कशी ग्रॅब करता हे हे खूप चांगल्या पद्धतीने जान्हवीने दाखवलं. पोझिशन तर डेफिनेटली एक असू शकते. पण अपॉर्च्युनिटी जी आहे ती तुम्ही किती चांगल्या पद्धतीने ग्रॅब करू शकता हे जान्हवीच्या त्या कंप्लीट ॲक्टमधून कळून आलं. तर ते त्यामुळे मग नंतर मला डेफिनेटली हे वाटलं, की एक important part of the game जो होता जान्हवीचा, तो ती अपॉर्च्युनिटी ग्रॅब करणं. आणि आयुष्यासाठी पण एक चांगली एक समज आहे, की अपॉर्च्युनिटी कळली पाहिजे तुम्हाला, की बरोबर काय आणि ती ग्रॅब करता आली पाहिजे. मग त्यामध्ये व्हॅल्यू काय आहे? Value is not important, opportunity is more important.
म्हणजे इथे तू आधी जान्हवीला थांबवलंस, पण तिने त्या गोष्टीचं नंतर तिथे सोनं केलं.
हं. हां.
कारण खरं तर तीच बाहेर पडणार होती.
हां.
पण त्याच वेळेला तिच्या निर्णयामुळे ती ती वाचली, त्या गोष्टी तिला मिळाल्या तिथल्याच तितक्या.
हां, हां.
बरं, आता एवढे सगळे स्पर्धक निघाले आहेत घरात. अनेकदा तुला सुद्धा हर्ट झालं टास्कमध्ये. आता कसा हात आहे आणि पायाची काय आता ट्रीटमेंट वगैरे काय सांगायला आवडेल प्रेक्षकांना?
आता सगळ्या चेकअप बाकी आहेत. तर मला मी आता बाहेर तर आलोय, तर आता चेकअप्स होतील, सगळ्या टेस्ट्स होतील. मग त्याच्यानंतर मला कळेल की काय सिच्युएशन आहे माझ्या बॉडीची.
असं वाट <chuckles> असं वाट
<laughs> काय बाकी आहे अजून बॉडीमध्ये जे अजून तुटलं-फुटलं नाहीये.
असं वाटलं होतं का की हातामुळे कदाचित मग बाहेर जाऊ शकतोय असं कुठेतरी जेव्हा लागलं खरं तर हाताला?
मला पायामुळे वाटत होतं की मी बाहेर जाऊ शकतो, कारण पाय एक असा म्हणजे तुम्ही जर चालायला फिरायलाच नाही लागलात तर मग तर डिफिकल्टीज येतातच. पण रिकवर झाला तो आणि बऱ्यापैकी रिकवर झाला. ते टास्क पण सिच्युएशन बदलत गेली त्यामुळे. पण हे जर नाही झालं असतं तर मी खूपशे टास्क खेळू शकलो असतो, लगोरीचा टास्क खेळू शकलो असतो. आणि पण हे असं कॉम्प्लिकेटेड ऑपरेशन झाल्यामुळे ते मला खूपशे टास्क खेळता नाही आले. ॲक्च्युली पायामुळे जे ॲटलिस्ट मी ते कॉईन्सचा टास्क खेळलो, जरी पाय इंजर्ड होता तरीसुद्धा कॉईनचा टास्क खेळलो, बाकी टास्क खेळलो, ती बंदूक उचललेली तो टास्क खेळलो. पण ह्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम आला.
पण लवकरच बरा होशील आणि पुन्हा एकदा नव्याने आमचा अभिजीत सावंत आम्हाला बघायला मिळेलच. खरं तर तुझ्या पुढच्या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा. माझी फक्त एकच रिक्वेस्ट आहे, जे तू गाणं ना निक्कीसाठी गायला होतास, ते जर झालं तर आवडेल मला.
लफ्जों में कह ना सकूं, बिन कहे भी रह ना सकूं, नशा ही नशा रात दिन है, न पूछो ये कैसा प्यार है, लफ्जों में कह ना सकूं, बिन कहे भी रह ना सकूं.
Thank you so much, thank you so much.
Thank you.
आणि माझ्या बाजूला बसून मला आवाज ऐकणं हे माझ्यासाठी पर्वणी होती.
<laughs> धन्यवाद.
Thank you, thank you so much sir.